नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edutech katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1920 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगाव सांगली येथे जन्म झाला. 1920 लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे मुंबई येथे निधन झाले. 1960 इस्लामाबाद पाकिस्तानची राजधानी झाली. 1994 भारतातील रेल्वे प्रवाशांसाठी विमा योजना लागू झाली. 1996 कन्नड चित्रपटसृष्टीतील अभिनेते निर्माते डॉक्टर राजकुमार यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. 2001 सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. 2008 11 पर्वतारोहणांचा K2 या जगातील दुसऱ्या उंच शिखरावर मृत्यू झाला. 1920 असहकार चळवळीला प्रारंभ झाला. 1914 पहिले महायुद्ध, जर्मनीने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.